नमस्कार युट्यूब फॅमिली. घर घेताना पत्नीला बनवलं Co-owner तर मिळतील फायदेच फायदे. Loan पासून टॅक्स पर्यंत वाचतील लाखो रुपये. चला तर मित्रांनो, कसे वाचवता येतील लाखो रुपये हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. जर तुम्ही घर खरेदी करणार असाल तर ते केवळ तुमच्या नावावर खरेदी करण्यापेक्षा तुमच्या पत्नीसोबत मिळून खरेदी करण्याचा विचार करू शकता. यामुळे तुम्हाला कर्जापासून इन्कम टॅक्स पर्यंत प्रत्येक गोष्टीत भरपूर फायदे मिळतील. जर तुम्ही घर खरेदी करणार असाल तर ते केवळ तुमच्या नावावर खरेदी करण्यापेक्षा तुमच्या पत्नीसोबत मिळून खरेदी करण्याचा विचार तुम्ही करू शकता. त्यांनाही त्यात सहमालक करा. यामुळे तुम्हाला कर्जापासून इन्कम टॅक्स पर्यंत प्रत्येक गोष्टीत भरपूर फायदे मिळतील. तसंच लाखो रुपयांची बचत होणार आहे. याबद्दल आपल्याला काय माहिती असणं आवश्यक आहे ते आपण जाणून घेऊयात. पहिली गोष्ट म्हणजे मुद्रांक शुल्कात सूट. केंद्र आणि राज्य सरकार ही महिलांना घराच्या मालकी हक्कासाठी प्रोत्साहन देत आहे. त्यामुळेच महिलांच्या बाबतीत कर्जापासून मुद्रांक शुल्कापर्यंत दिलासा देण्यात आला आहे. अनेक राज्यांमध्ये महिलांच्या नावावर मालमत्ता नोंदणीसाठी मुद्रांक शुल्कात सूट देण्यात येत आहे. यात दिल्ली, UP यासारख्या अनेक राज्यांचा समावेश आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कर्जाची मर्यादा वाढते. एकाच कर्ज अर्जदाराला त्याच्या उत्पन्नानुसार कर्ज दिलं जातं. पण जर तुमची पत्नी नोकरी करत असेल आणि तुम्ही तिच्यासोबत जॉईंट लोनसाठी अर्ज केला असेल तर त्या दोघांचं एकूण उत्पन्न दिसून येतं. अशा परिस्थितीत कर्जाच्या रकमेची मर्यादा वाढते. पत्नी व्यतिरिक्त अन्य कुणासोबत मिळून joint home loan घेतल्यास वाढीव मर्यादेचाही फायदा मिळतो. परंतु लक्षात ठेवा की आपलं आणि आपल्या सह अर्जदाराचं कर्ज उत्पन्न गुणोत्तर 50 ते 60% जास्त नसावं. तिसरी गोष्ट म्हणजे स्वस्त गृह कर्ज. जर तुम्ही पत्नीला जॉईंट home loan मध्ये सह अर्जदार बनवलं तर तुम्हाला थोडं स्वस्त कर्ज मिळेल. जर कर्ज स्वस्त असेल तर त्याचा परिणाम तुमच्या EMI वरही होईल. सामान्यतः कर्जदार कोणत्याही महिला सह अर्जदारासाठी गृहकर्जाचा व्याजदर वेगळा देतात. हा दर सामान्य दरापेक्षा सुमारे 0.05% म्हणजे 5 बेसिस पॉइंट कमी आहे. मात्र याचा फायदा घेण्यासाठी महिला स्वतः किंवा संयुक्तपणे मालमत्तेची मालक असावी. तसेच इन्कम टॅक्सची बचत. जर तुम्ही तुमच्या पत्नीसोबत joint home loan घेत असाल तर तुम्हाला टॅक्समध्ये दुप्पट फायदा मिळेल. खरं तर जॉईंट गृहकर्जासाठी अर्ज करताना दोन्ही कर्जदार वेगवेगळ्या प्राप्तिकर लाभांचा लाभ घेऊ शकतात. परंतु हा लाभ तेव्हाच मिळेल जेव्हा अर्जदारासह दोघेही मालमत्तेचे मालक असतील. यामध्ये पती पत्नी दोघेही मूळ रकमेवर 80C अंतर्गत 1.5 ते 2.5 लाख रुपये म्हणजेच एकूण 3 लाख रुपयांचा दावा करू शकतात. त्याचबरोबर कलम 24 अन्वये दोघांनाही व्याजावर 2-2 लाख रुपयांचा टॅक्स बेनिफिट घेता येणार आहे.
अशा प्रकारे तुम्हाला एकूण 7 लाख रुपयांपर्यंत टॅक्सचा फायदा मिळू शकतो. मात्र तुमचं गृहकर्ज किती आहे यावरही ते अवलंबून असेल. त्यानंतर गृहकर्ज सहज उपलब्ध होते. अनेकदा क्रेडिट स्कोअरचा अभाव, कमी उत्पन्न किंवा इतर प्रकारचे कर्ज आणि उत्पन्न गुणोत्तरातील गडबड यामुळे लोकांना कर्ज घेणं अवघड जातं. अशा वेळी joint home loan उपयुक्त ठरतं. यामध्ये अर्जदार म्हणून दुसऱ्या व्यक्तीची भर घालून कर्ज घेण्याची पात्रता वाढते. संयुक्त कर्जात गुंतलेल्या दुसऱ्या व्यक्तीची परतफेड क्षमता चांगली असेल तर कर्ज सहज उपलब्ध होतं. त्यानंतर क्रेडिट स्कोअरवर परिणाम. संयुक्त गृहकर्ज घेण्यासाठी पती पत्नी दोघेही तितकेच जबाबदार असतील. अशा वेळी EMI वेळेवर भरल्यास दोघांचा क्रेडिट स्कोअर सुधारण्यास मदत होते. याशिवाय जेव्हा दोन्ही पार्टनर एकत्र EMI भरतात तेव्हा कोणत्याही एका व्यक्तीवर पूर्ण भार पडत नाही, त्यामुळे घराचे बजेटही बिघडत नाही.